चांगला या यवरा नगरीतल्या आणि आंद्रसूर मधल्या सर्व बांधवांना मानाचा देश तुम्ही त्या सोडी न रेडा आणि तुमची पण जबाबदारी आहे बोल ना

आणि जे जे महाराष्ट्रात आरक्षणाला आडवे सगळ्याचे सगळा त्यांचा झाला पक्षात कोणत्या काम करा पण मतदानाच्या दिवशी मतात जाताना स्वतःची मुलगी आणि स्वतःचा मुलगा बटन दाबताना लक्षात असं कड हिटा कोंकड प्रचार करा पण मतदानाच्या दिवशी असं वाटलं पाहिजे लयच मोक मराठी लोक तो पुढच्या थर थर कांबल पाहिजे आपले पाहुणे राहरे सगळे लागे करा आता दोन चार दिवस मोबाईल सुरू ठेवा दुसऱ्या पाहुण्याला फोन लावायचे म्हणायचं नाही जेवला काही का काढाव देऊ कशी तिकडे मतदान सांगायचं त्याला मतदान एक मी सांगितलं कोणाला खाणा म्हणून लोकसभेला काय सांगितलं कोणाला पाडा कोणाला निवडून आणा आता विधानसभेला मी ते सांगितलं कोणाला पाडा कोणाला निवडून आणा मराठा समाज हा बंधनमुक्त केला नाही पण पार्थाने असं पाडा पुढच्या वेळेस <सथागी> नकोच मला आरक्षणाचा विषय तर मी मी तुमच्यासाठी जीव द्यायला तयार झालेलो त्याची काळजी तुम्ही नाही करायची तुमचे देकरा अधिकारी झालेले मला बघायचे मी आरक्षण तुम्हाला देणार आहे त्याची काळजी तर करूच नाही आणि सरकार कोणाचं पण येऊ दे सरकार कोणाचा पण येऊ दे मराठा त्याच्या कुठे तुमच्या बाळावर करतोय शक्तीवर करतोय माझं शरीर मला साथ घेत <प्रेंगे> नाही दोन दोन सालांनी चालू आहेत मला फक्त त्याची असू द्या मला नाही घेणं राजकारणात मला घेणं आरक्षण मला करायचा माझा समाज मोठा समाजाचे लेकर अधिकारी मला आता वैद्यपूर्ण एक, एक मुलगी भेटली एका टक्क्या लोकली होती तिचं नशीब इतकं चांगलं एक मुलगी आहे तिचा एका टक्क्यावर नंबर उठला होता पण तिचं प्रमाणपत्र निघालो हो तुम्हाला इमानदार्यानं सांगतो की पोरगी एमडी झाली काम डी आपल्याला असे आपल्याला अधिकारी काय झालं राखता एक येण मोठा होत बाकी त्याचा कार्यक्रमच लागत त्याच्यामुळे जास्त लक्ष्य आरक्षणावर द्या सामूहिक उपोषण ठेवलं आपण आता महाराष्ट्रातले घराघरातले पोर आता आंतरवाली देणार तारीख डिक्लेअर झाल्यावर सरकार स्थापन केल्यावर तारीख ठरवू काही जण दमत नाही आपल्या लगेच मध्ये तारीख सांगावर अन्य तारीख सांगितले की स्था सा। सरकार स्थापन नाही केल्यावर मग काय करायचं त्यांना सरकार करता स्थापन करून द्या दोन चार दिवस बोलायला घेऊन द्या मजा करून द्या द्यावं लागतं पुढं त्यांच्या पुढं आहेत मी बसलेलो राक्षस मोठा आहे माझा जीव आरक्षणात खूप मी खूप शरीराचे वेद नाहीत मला मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुमचा माझ्या समाजाला मी येवल्यातून मराठा मरा समाजाला सांगतो मी जरी थोड्या दिवसात आलो तर माझी जात जा फुटून देऊ नका आणि जात एक जोड राहा मी आम्ही अटणार नाही आरक्षणात जीव ठेवा आरक्षण मिळवणार आहे तुम्हाला संदेश कळतो मराठा बुद्धीवान गेल्या पाडामुंड हे कोणतीस पडली सल्ला सांगितलं काल निकाल मराठे कोणत्याही पक्षात राहा फक्त मराठे आरक्षणाच्या बाजून आणि लेकराच्या बाजून राहा दिवस कोणाचा प्रचार करा पण प्रचाराच्या दिवशी आणि मुलगी आणि मुलगा डोळ्यासमोर राहणार सांगतो मी कधी हात जोडत नाही संधी गेल्यावर रडत बसू नका बदला घेता नंतर येत नाही बदला घ्यायचा वेळ आले की पक्षात कोणतं राहायचं पण मराठ्यांना आरक्षणाला विरोध करणार राज्यातला कोणी असो तो गेलाच पाहिजे हे लक्षात ठेवा तुम्ही सगळ्या इतक्या उन्हात प्रचंड तात्क्रा माझे तुडूंबी बघितलं तर मी म्हणतो आता झोप टिकणे करून मुंबई होत नाही कोकणा जास्तीचा तुमचा आशीर्वाद घ्यायला आलो होता आलो तुमच्यासारख्या मराठी आरक्षण काही सगळे आता ओली तिने राहिले तर थोडं तुम्ही सांगा घरा घरातले मराठी इथं गोरगरीबोशीच होता त्रास इथं दलित मुस्लिमांना त्रास इथं मराठ्यांना त्रास सगळ्यात त्रास सगळे जण उगा आता दादागिरी दादागिरी आखली तो गुपचिप घे दादागिरी तरी आज दिना गरीब मराठी आपल्या घरात राहा गुपचिप जायचं मतदान करायचं गुपचिप पडून मा घरीच एक नाही दोन नाही बाहेर आणत नाही कार्यक्रम केला नाही तो तुम्हाला एवढीच विनंती आहे तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा ज्याला निवडून आणा त्याला आणा आरक्षण आणि लेकर डोळ्यासमोर राहू द्या एवढीच विनंती करतो आणि सामूहिक कुपोषणाला महाराष्ट्रातल्या घराघरातल्या सगळे मराठी तारीख ठरलं अंतरवलेली आहे मला तुमच्याशिवाय कोणी नाही सगळ्याजण साथ द्या शेतांक हात वर करून सांगा बरं सगळे स्थापन झालं पडत का बंद बन चलो धन्यवाद सगळ्यांना जय शिवराय